सकाळच्या घाई गडबडीत आपल्याला नेहमी टेन्शन येतं की नाश्त्याला करायचं काय, मुलांना टिफिनला द्यायचं काय. हा प्रश्नाचं उत्तर आज मी तुम्हाला या नाश्त्यामधून झटपट होणाऱ्या रेसिपीमधून देणार आहे. ही रेसिपी एवढी झटपट होते आणि एवढी सुंदर होते, मोठ्यांनाही आणि मुलांनाही नक्की आवडेल. चला तर पाहूया रेसिपी. आता इथे आपण घेतलंय बघा एक वाटी तांदूळ. आम्ही रेशनिंगचा घेतलाय, तुम्ही या ठिकाणी कोणताही तांदूळ घेऊ शकता. आणि तो स्वच्छ धुवून रात्रभर मी भिजत घातलेला. आता यामध्ये जे एक्स्ट्रा पाणी आहे ते आपण पूर्ण चाळणीने काढून घेणार आहोत. हे बघा, पूर्ण तांदळातलं पाणी काढून घेतलेलं आहे, कारण पाण्याचा वापर करायचा नाही. या वाटीने आता आपण तांदूळ घेतलं, त्या वाटीनेच आपण दही घेतलंय. एक वाटी तांदूळ आणि एक वाटी दही असं सम प्रमाण आपल्याला घ्यायचंय. आता मिक्सरमध्ये आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. तर मी छोटं भांडं घेतलंय, तुमच्या जर मोठं असेल तर छोट्या भांड्यामध्ये बारीक वाटलं जातं, म्हणून मी अर्धी वाटी तांदूळ घेतले आणि अर्धी वाटी दही घेतले. आणि हे आपल्याला आता बारीक वाटून घ्यायचंय. जर तुमच्याकडे मोठं भांडं असेल, बारीक वाटत असेल व्यवस्थित, तर मोठ्या भांड्यात संपूर्ण तांदूळ आणि संपूर्ण दही घातलं तरी चालेल. हे बघा, असं आपल्याला हे वाटून घ्यायचंय. आता दोन टप्प्यामध्ये आपण हे वाटून घेतलेलं आहे. एकदम बारीक पेस्ट करायची आहे, स्मूथ. हे बघा, यामध्ये आपण आता घालणार आहोत बारीक रवा. बारीक रवा घेतलाय मी पाच चमचे. तुमच्याकडे जर जाडा रवा असेल तर तो मिक्सरला बारीक करून घ्या आणि नंतर तो यूज करा. आता हा व्यवस्थित मिक्स करायचा आहे, गुट्या नाही झाल्या पाहिजे, असं आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. बघा, व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता हे आपण झाकून दहा ते पंधरा मिनिटांसाठी बाजूला ठेवणार आहोत. त्यापूर्वी आपण करणार आहोत चटणी. एक वाटी मी घेतलंय ओलं खोबरं चटणीसाठी, किसलेलं ओलं खोबरं. त्यानंतर एक मोठा चमचा शेंगदाणे घेतलेले आहे. हे सॉल्टी शेंगदाणे आहेत, तुम्ही साधे घेतले तरी चालतील. आणि दोन हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत कमी तिखटवाले, आणि थोडीशी चिंच, तुम्ही याऐवजी लिंबाचा रस वापरला तरी चालेल, आणि थोडीशी कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ आणि थोडीशी एक चमचा साखर. तुम्हाला आवडत असेल तर घाला, पण आंबट गोड छान लागते म्हणून. आणि गरजेनुसार पाणी. आणि आता हे आपण चटणी मिक्सरमध्ये बारीक वाटून घेणार आहोत. हे बघा, ही आपली चटणी आता रेडी आहे. आता थोडासा काळपट कलर आलाय की ती चटणी होती चिंच, ती काळपट होती म्हणून. त्यानंतर इथे घेतले मी पाच चमचे तेल गरम करून घेतलेलं आहे आणि एक चमचा त्याच्यात राई टाकलेलं आहे आणि एक छोटा चमचा जिरा टाकलाय आणि दोन सुक्या मिरच्या टाकलेल्या आहेत फोडणीसाठी. त्यानंतर यामध्ये टाकणार आहोत आपण कढीपत्ता आणि व्यवस्थित फोडणी झाली की आपण चटणीमध्ये ओतणार आहोत. राई, जिरं सुकी मिरची आणि कढीपत्ता आणि तेल याची आपण फोडणी दिलेली आहे आणि ही चटणी आपण करणार आहोत. तुम्हाला जी चटणी आवडत असेल ती चटणी केली तरी चालेल. चला आता आपली चटणी रेडी आहे. आता आपलं हे पीठ पण बघा रेडी झालेले आहे. दहा ते पंधरा मिनिटं झालेली आहेत आणि व्यवस्थित पीठ आपलं झालेलं आहे. पुन्हा मी दोन मिनिटांसाठी फेटून घेतलंय. आता यामध्ये बारीक चिरलेली हिरवी मिरची घातली आहे आणि थोडीशी कोथिंबीर, आणि त्यानंतर थोडंसं आलं घालायचं आहे किसून, आणि टेस्ट खूप चांगली लागते म्हणून थोडंसं आलं घातलंय. मिरची, कोथिंबीर आणि आलं असं आपण घातलेलं आहे. आता याला पण आपल्याला फोडणी द्यायची आहे. पुन्हा मी पाच चमचे तेल घेतलंय, त्याच्यात मोहरी घातली एक चमचा, त्यानंतर एक चमचा छोटा जिरं आणि बारीक आपण चिरलेला कढीपत्ता घातलाय, बारीक चिरून घ्यायचा आहे आणि त्याची आपण आता याला फोडणी देणार आहोत. हे घेतल्याने, फोडणी दिल्याने याची टेस्ट चांगली होते आणि खूप सुंदर लागते, म्हणून मी याची याला फोडणी दिलेली आहे बघा. आणि चवीनुसार मीठ. आणि आता हे व्यवस्थित आपण मिक्स करून घेणार आहोत. आता हे आपण झटपट नाश्ता करतोय म्हणून यामध्ये घालणार आहे मी इनोचं एक पॉकेट. हे बघा, हे लेमन फ्लेवरचं आहे आणि थोडंसं पाणी. रेग्युलर येतं ते वापरलं इनो तरी चालेल आणि लेमन फ्लेवरचा वापरला तरी चालेल. आणि हे व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आता मिक्स करून घ्यायचं आहे हे बघा. आणि आता हे आपण ढोकळा पीठ घेतलेली आहे, त्यामुळे ढोकळा वगैरे बनवतात ती घेतलेली आहे. त्याऐवजी तुम्ही ताट वापरलं, त्याला कडा असते अशी चौकोनी गोल, ते वापरलं तरी चालेल वापरण्यासाठी. आणि पाणी मी तापत ठेवलेलं आहे कढईमध्ये. हे बघा, आता हे झालेलं आहे पूर्ण मिश्रण वतून आणि पाणी पण आपलं बॉईल झालेलं आहे बघा कढईमध्ये. आता ठेवताना सावकाश ठेवा. हे बघा, आता हे स्टीम करून घेऊ आपण, दहा मिनिटासाठी वाफवून घेऊ. दहा मिनिटानंतर मी तुम्हाला दाखवते. हे बघा, दहा मिनिटं झालेली आहेत आणि हे आपलं तयार झालेलं आहे. आता चेक करून बघू स्टिक घालून. बघा, स्टिक क्लीन आली आहे, याचा अर्थ आपलं हे पूर्ण रेडी आहे. आता हे आपण काढून घेऊ. आता बघा, थोडंसं थंड करायचं, जास्त थंड करायचं नाही. हा गरमागरम आपण नाश्ता करून घेणार आहोत. हे बघा, गरमागरमच आपल्याला हे कट करायचंय. थोडंसं दोन मिनिटं आपल्याला हे थंड करायचंय, जास्त करायचं नाही. आणि तुम्ही हवे त्या साईज मध्ये हे कट करू शकता. तुम्हाला जी साईज आवडत असेल ती, चौकोनी, तिरकोनी, त्याप्रमाणे हे कट करा. आता मी चौकोनी करते, जसं आपण ढोकळ्याला करतो त्याप्रमाणे मी हे कट करणार आहे. आता ही याच्यावर थोडीशी कोथिंबीर टाकू सजावटीसाठी. हे बघा, ओलं खोबरंही टाकू शकता तुम्ही.
हे बघा आता हे झालेलं आहे, किती सॉफ्ट नाश्ता झालेला आहे बघा, आणि खूप सुंदर लागतो आणि भरपूर वेळही राहतो, असा सॉफ्ट राहतो. झटपट होणारा नाश्ता कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉन नक्की दाबा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा आणि हा नाश्ता करून घरी नक्की खा आणि कसा झाला हे कमेंट करून नक्की सांगा. हे बघा एकदम सॉफ्ट होतो. तुम्ही हा केचप बरोबरही खाऊ शकता. Bye bye family.